गुळाचे दर पडल्याच्या कारणावरून कोल्हापूरच्या शाहू मार्केट यार्डमध्ये आज शेतकऱ्यांनी गुळाचे सौदे बंद पाडले. शेतकऱ्यांच्या आक्रमकपणामुळे काही काळ मार्केट यार्डमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान बाजार समितीचे सभापती आणि सचिव यांनी हस्तक्षेप करून शेतकरी आणि व्यापाऱ्यांची बैठक घेतली. परराज्यातील गूळ कोल्हापूरच्या शाहू ब्रँडच्या नावानं विक्री करण्यास बंदी घातली जाईल, तसंच कर्नाटकातील गुळाची सौद्यातच विक्री करावी लागेल असं परिपत्रक बाजार समितीनं लागू केलं. त्यानंतर या प्रश्नातून तोडगा निघाला.
गुळाची प्रसिद्ध व्यापारपेठ म्हणून कोल्हापूरच्या शाहू मार्केट यार्डची देशभर ओळख आहे. कोल्हापूरच्या मार्केट यार्डात शेतकऱ्यांनी आणलेल्या गुळाची लिलावाद्वारे विक्री केली जाते. पण आज गुळाचे दर पडल्याच्या कारणावरून शेतकऱ्यांनीच मार्केट यार्डातील गुळाचे सौदे बंद पाडले. बाजार समितीनं त्यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांचं नुकसान टाळावं अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अखेर सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई आणि सचिव जयवंत पाटील यांनी शेतकरी आणि व्यापाऱ्यांशी स्वतंत्रपणे चर्चा केली. त्यानंतर गुळाचे सौदे सुरू करण्याचे प्रयत्न केले, पण शेतकरी ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. कर्नाटकातील गुळाला कोल्हापूरच्या मार्केट यार्डात बंदी घालावी अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली. त्यानंतर पुन्हा बाजार समिती कार्यालयात शेतकरी आणि व्यापारी यांची बैठक झाली. सभापती ॲडव्होकेट देसाई, माजी सभापती भारत पाटील भुयेकर, संचालक नाना कांबळे, बाळासाहेब पाटील वंदुरकर, दिलीप पोवार आणि सचिव जयवंत पाटील यांनी व्यापारी आणि शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतली.
सौदे बंद पडू नयेत म्हणून मार्केट कमिटी गेली महिनाभर सातत्यानं प्रयत्न करते. येणाऱ्या मालाला रोजच्या रोज या ठिकाणी सौदेत घेऊन चांगला माल जावा किंवा मालाला लगेच त्याचा उठाव व्हावा असा प्रयत्न मार्केट कमिटीने केलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे सौदे बंद पडल्यानं आवक वाढते, आवक वाढली की पुन्हा दरावर त्याचा इफेक्ट होतो. माझी शेतकरी बांधवांना देखील अशीच या ठिकाणी विनंती आहे की आपला तयार झालेला माल आहे तो रोजच्या रोज खपला गेला पाहिजे, रोजच्या रोज विकला गेला पाहिजे. म्हणजे दर, शेवटी दर हा कुणाला बांधील नाही आहे. दरामध्ये बरेचदा चढ उतार होत असतो. आवक वाढली की काही वेळा दर कमी होऊ शकतो, आवक कमी झाली की दर वाढू शकतो. या आणि बॅलन्स असा आहे, अशी आता सध्या मार्केटची परिस्थिती अशी आहे की गुळाची मार्केट ही आता चॅलेंजिंग झालेली आहे. त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी यांनी मिळून या ठिकाणी एकत्रितपणे काम करणं आज सध्या गरजेचं आहे.
कर्नाटकमधून आलेला गूळ सौद्यामध्ये विक्रीसाठी लावावा, परराज्यातील आणि परजिल्ह्यातील गूळ कोल्हापूरच्या शाहू ब्रँडच्या नावानं विक्री करता येणार नाही, या मुद्द्यांवर दोन्ही बाजूनं एकमत झालं. तसं परिपत्रक बाजार समितीनं लागू केल्यानंतर तोडगा निघाला. आता मंगळवारपासून गुळाचे सौदे सुरू होतील. कोणत्याही कारणावरून गूळ सौदे बंद पडू नयेत असा निर्णय यावेळी घेण्यात आला.